नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. पुन्हा सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर बाजार समिती औराद शहाजानी आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सत्तावीस, सरसंद्र चार हजार पाचशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे छप्पन रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक दोनशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एकाहत्तर, सरसंद्र चार हजार सहाशे आठ, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर आवक आठशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सदोतीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे अडुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक दहा हजार पाचशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.